उन्हाळ्यात कलिंगड नाही खाया तो क्या किया? पण कलिंगड खाताना या सोप्या टिप्स नक्की फॉलो करा. हाय, मी डॉक्टर गौरी ताम्हनकर, डायबिटॉलॉजिस्ट आणि हेल्थ कोच. असेच माहितीपूर्ण आणि उपयोगी अपडेट्स मिळवण्यासाठी मधुमित्राला फॉलो करा. मला माहिती आहे, कलिंगड हे फळ आपल्या सगळ्यांना प्रचंड आवडतं. तसंच उन्हाळ्यात ते खूप आवडीनं खाल्लंही जातं. पण त्यामध्ये नैसर्गिकरित्या साखर असते, ज्यामुळे अनेकांना प्रश्न पडतो की मधुमेह असलेल्या लोकांनी कलिंगड खावं की टाळावं? चला तर पाहूया. आता कलिंगडाचा glycemic index सेवन्टी फाईव्ह आहे, जो हाय किंवा जास्त आहे. याचाच अर्थ असा की कलिंगडामुळे रक्तातील साखर झपाट्याने वाढू शकते. पण हे पाहून घाबरायची गरज नाही, कारण glycemic index बरोबरच आपल्याला glycemic लोडसुद्धा विचारात घ्यावा लागतो. कलिंगडाचा glycemic लोड फक्त फाईव्ह पॉईंट सिक्स आहे, जो खूप कमी आहे. याचा अर्थ असा की रक्तातील साखर पटकन वाढू शकते, पण एक, ती खूप जास्त वाढत नाही किंवा दोन, ती फार काळ वाढलेली टिकतही नाही. कारण साधं आहे, कलिंगडामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं आणि कार्बोहायड्रेट्सचं त्या तुलनेने कमी असतं. म्हणजेच तुम्ही एका वेळेला जर छोट्या प्रमाणात खाल्लं तर त्याचा फारसा परिणाम होत नाही. पण मला एक सांगा की बसल्या बसल्या अख्खं कलिंगड संपवलं असं किती जणांच्या बाबतीत होतं? हे फळच तसं आहे हो. पण मोठ्या प्रमाणात खाल्लं तर मात्र रक्तातील साखर झपाट्याने वाढू शकते. म्हणूनच मी म्हणते, कलिंगड अवश्य खायचं, पण योग्य पद्धतीने आणि योग्य प्रमाणात. आता थोडक्यात सोप्या टिप्स समजून घेऊया. या टिप्स वापरल्या तर साखर पटकन वाढणार नाही. आणि हो, ज्यांना मधुमेह आहे त्यांच्याबरोबर ज्यांना नाही, या सर्वांसाठी या टिप्स लागू आहेत. पहिली सोपी गोष्ट म्हणजे पोर्शन कंट्रोल. एका वेळी दहा ते बारा छोटे तुकडे, म्हणजे हाताच्या तळव्यावर मावेल एवढे तुकडे खाणं योग्य. दुसरी महत्त्वाची गोष्ट, फक्त कलिंगड न खाता त्यासोबतच गुड फॅट्स, प्रथिनं किंवा फायबर असलेला पदार्थ खाल्ला तर जे ओव्हरऑल मिश्रण आहे त्याचा glycemic index कमी होईल आणि साखर हळूहळू रक्तात जाईल आणि शुगर स्पाईक्स टाळता येतील. जसं की कलिंगडासोबत पाच सहा बदाम किंवा एक दोन अक्रोड किंवा एक चमचा फ्लॅक्स सीड्स किंवा अर्धा मूठ शेंगदाणे तुम्ही खाऊ शकता, ज्यामुळे शुगर ॲब्सॉर्प्शन स्लो होईल. आणि अजून एक गोष्ट आहे, ते म्हणजे कोणतेही फळ असो ते सकाळच्या वेळेत खा. संध्याकाळी साधारण पाच नंतर फळं खाणं टाळावं. तर मुद्दा असा आहे की मधुमेह असला तरी कलिंगड पूर्ण प्रमाणात टाळायची गरज नाही. योग्य प्रमाण, योग्य वेळ आणि योग्य संयोजन ठेवलं तर तुम्ही गिल्ट फ्री कलिंगड मस्त एन्जॉय करू शकता. हा व्हिडिओ सर्वांबरोबर शेअर करा, म्हणजे सर्वजण कलिंगड मनसोक्त आणि गिल्ट फ्री एन्जॉय करतील.